सांगलीचे आहेत ना? इकडे या, इकडे या.
सांगवी,
पुण्यातल्या सांगवी.
पुणे, सांगवी. अच्छा, पुणेचे आहात. मग तुम्हाला काय वाटतं, यंदा सगळ्या मैत्रिणी सोबत आल्यात
खूप छान वाटत.
खूप छान वाटतं.
आणि घरी मग आता नवरे लेकरं त्यांचं कसं?
काही नाही, सगळ्यांची सवलत आहे, जा तुम्ही.
वारीमध्ये निघालं की सगळं विसरायचं असतं आणि कशाचीच आठवण येत नाही.
चूल चूल आणि मूल हे स्त्रियांसाठी ठरलेलं गणित, आणि त्यातही पुण्याचं जीवन एवढं धावपळीचं, पण तरी सुद्धा भगवंतासाठी एवढ्या सगळ्या जणी आल्यात. मग आता आल्याच आहात तर वारी कितवी तुमची सगळ्यांची? अच्छा, तिसरी वारी आहे. काही अनुभव कोण सांगतं? एक जणांनी बोला, एक अनुभव कोण सांगतं? या इथे या, या या पटकन या, पटकन या, तुम्हाला जायचं ना.
हा, मला सासवडपर्यंतचा जो घाट होता तो अतिशय अवघड झालेला होता. म्हणजे शेवटी शेवटी पाय पण टाकणं अतिशय अवघड गेलं, पण माऊलीचं सारखं जप करून करून तो घाटही म्हणजे अगदी सुरळीतपणे मी पार पाडला. आणि पायामध्ये जे गोळे आले होते त्या माऊलीच्या त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सगळ्या.
अर्थात
आपल्याला जायचं ठेप्याला, चला.
चला ठेप याला जायचंय त्यांना. महिलांना होणारे गुडघ्याचा आजार.
सांगते, मी परवा पडले होते तिथं, इथं आता माऊलीनी म्हणजे ना पूर्ण गुडघा मोडला होता माझा, पण मग इतके छान तिथून इथं पण चालले मी, काहीच नाही, खूप छान, खरंच माऊली खूप छान आहे.
अच्छा, बर. अरे बाप.
जिल्ह्यामधून नाळेश्वर गावातून आलेला आहे.
अच्छा, वारी कितवी?
वारी आमची पहिलीच वारी आहे, पहिली वारी आहे.
पहिलीच. कुणाच्या प्रेरणेने आलात?
आम्ही वडगावकर महाराज आहे, अशोक महाराज.
नाही नाही, म्हणजे कोण म्हणाल तुम्हाला वारीला चला यंदा म्हणून?
नाही, आमच्या मनामध्येच होतं की कसंही करून ह्या वर्षी जायचंच.
यंदा जायचंच. मग आता घरची सोय कशी लावली?
घरची पुरी मुलांना आवरली पेरणी. आमच्याकडे माळवा राहतो, फुलशेती राहते. ते म्हणले तुम्ही एक महिना जा म्हणले, आम्ही इकडं सगळं आवरून घेतो म्हणले.
आम्ही पाहतो पण तुम्ही जा ना.
हो, पेरणी वगैरे झाली आमची, विठ्ठलाच्या कृपेने सगळं आनंद आहे आमचा.
आणि घरी मग आता विचारणा होत नाही का बा कधी येणार काय?
नाही नाही, रोज माझा फोन चालू राहते ना घरी, दोन्ही टाईम फोन.
अच्छा, आणि घरी मग काही नुकसान वगैरे झालं मग चिडणार आता?
नाही नाही, काहीच नाही.
माऊलीच्या कृपेनं.
माऊलीचा आशीर्वादाने खूप चांगला आहे माझं.
काय वाटतं मग येऊन, काय वाटतं मग, काय बदल काय?
एवढा आनंद आहे की एवढा पाण्यामध्ये काहीतरी वेगळे वेगळे प्रकार भेटतात, एकदम आनंद वाटतो.
तुमच्या पट्ट्यात पाण्याचं जरा कमतरता आहे, इकडं कसं आहे पाणी?
पाऊस आमच्या इकडे पण कमी आहे, तरी इकडं चांगला आहे, तेवढा लय पाऊस नाही, काय नाही माऊलीच्या.
हा, जाताना पाऊस लागला का आता?
नाही नाही, आम्हाला थोडं गेल्या मुक्कामामध्येच थोडा लागला होता.
अच्छा, पाय वगैरे दुखत असतील.
नाही नाही, पहिल्या म्हणजे जे पहिला दिवस होता आमचा पायानं चालायचा, त्या दिवशी थोडेफार दुखले, पण रात्रीच्या वेळी एवढी आराम झोप लागली विठ्ठलाच्या कृपेने.
हो, रोजच्या दैनंदिन जीवनातली गोष्ट वेगळी आणि वारीत येताना तेव्हा सुखाची समाधानाची झोप लागतेच. जागा कुठलीही असू देत, अगदी ठेप्यावरती असणाऱ्या जागा, खाली जमिनीवर अंतराला काही असो किंवा नसो, किंवा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारी सोय, वरती सुद्धा छप्पर असेलच असं काही नाही, मोकळी हवा आणि वातावरण एवढं सुंदर, भजनामध्ये दंग झाल्यानंतर दिवसभराच्या थकव्यानंतर पोटात जेव्हा अन्न जातं, कुस्करलेल्या भाकरीचे तुकडे पोटात जेव्हा जातात ना, तेव्हा वारीचा आनंद जरा वेगळाच वाटतो. त्यानंतर येणारी सुखाची झोप, आणि सध्याच्या काळामध्ये ही झोप फार आता महत्वाची झालेली आहे. सध्याचं खानपान कृत्रिम झालंय, माणसांचं वागणं राहणीमान बदललंय, मोबाईलच्या यंत्रणेच्या या दुनियेमध्ये ना डोक्याला असणारे जे विचार, अतिविचार जे येतात, डिप्रेशनमध्ये माणसं जातात. या डिप्रेशनला थांबवायचं असेल ना तर वारी हा आत्ताच्या तरुणाईसाठी खूप महत्वाचा संदेश आहे. तर आणखी कोण बोलू इच्छितं? बोला. वारी दिंडी क्रमांक
दिंडी नाही, पाय मोकळीच आम्ही दरवर्षी येतो. 7-8 वर्ष
मोकळे चालेल अर्थात पहिली वारी
नाही, 7-8 वर्ष.
8 वर्ष झाले. तुमचं नाव?
मारुती गायकवाड, हिंगोली.
अच्छा,
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हिंगोलीवरून आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं वारीत आल्यानंतर काय वाटतं?
वारीला काही तकलीफ नाही. सकाळीपासून निघलं तर संध्याकाळपर्यंत चालावंच वाटते.
लग्न झालंय?
लग्न नाही तर होईल.
आता होईल. पंढरपूरला गेलं का रखुमाई घेऊन येतील ते आता.
हो.
खंडोबाला भेटूया, नको दोन येत. अर्थात
आणि तुम्ही खरं म्हणलं तर हरिभक्त पारायण तुम्ही स्वतःच कीर्तन करा. आता तुम्हाला पण अनुभव वारीचा आहे आणि आम्ही पण तरुण पिढीने मी एवढंच सांगतो की बाबा तुम्ही वारीला चला.
चला, बरोबर आहे, नक्कीच
हा फक्त सोहळा स्वर्गी नाही, असा एवढा स्वर्गीय सुख तुम्हाला तेवढं कुठं भेटणार नाही. वारीमध्ये एवढं थकवा जाणत नाही ना, तुमचं काहीच जाणवत नाही. असं कणकण माणूस चालते वजं घेऊन, म्हातारा माणूस किती जरी तरुण असो नाही म्हातारा असो तर चालण्याचा त्याला काही वाटत नाही.
आहेच नक्कीच. वय अगदी 5 वर्षापासून 25 पर्यंत किंवा 55 वर्षापासून 90 वर्षापर्यंत अगदी प्रत्येक वयोगटातली सगळीच माणसं चालतायत. तरुण बांधव आहेत, वृद्ध आहेत, महिला वर्ग आहे. प्रत्येकाचे असणारे दैनंदिन जीवनाची घडी ही वेगवेगळी आहे, पण तरी सुद्धा इथं आल्यानंतर चालताना जेव्हा तुम्ही एक जमावात चालता, नामचिंतनात चालता, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम ही पावलांना थिरकायला मदत करतात हे नामचिंतन. ठेप्यावरती एक विशिष्ट मी एके ठिकाणी ऐकलं होतं की जेव्हा तुम्ही ठेप्यावर थांबलेले असता, सकाळी सकाळी निघायचं असतं, तो जोश वेगळाच असतो. सकाळी जेव्हा ठेप्यातनं माणसं निघतात तेव्हा भजनी मंडळाची लय जरा वेगळी असते, लय जरा वेगळी असते.
हा ना.
पखवाज वाजवणं किंवा त्याची लय जरा वेगळी असते. मग एका ठेक्यात ज्ञानोबा माऊली तुकाराम की चालले धावत.
माऊली तुकाराम,
पुन्हा दुपारच्या जेवणानंतर जरा शांतता वाटते आणि शांतता वाटल्यानंतर मग पुन्हा हळूहळू हळूहळू मग जरा ज्ञानोबा माऊली तुकाराम, पोटात भर पडली की जरा आवाजातही शांतता येते.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
<laughs> पण जेव्हा संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला ना मुक्कामाचे वेध लागतात आणि संध्याकाळच्या कीर्तनाला किंवा जेवणाला जेव्हा तुम्हाला पोहोचायचं असतं तेव्हा मात्र पावलं जरा स्पीड मध्ये चालतात. मग ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, म्हणजे ही लयबद्धपणा आणि खूप छान वाटतं. लक्ष दे.
गिर साहेब.
अरे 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 अरे.
गप ग. ए थांब थांब थांब.
तिला फक्त आमच्या हाताची सवय, तिला फक्त आमच्या हाताची सवय.
अच्छा, वारी करता निघालणारे सगळेच आबालवृद्ध वारकरी आतापर्यंत तुम्ही बघितलेत, पण वारी करता ऐका खारुताईनं निघावं, भगवंतावरचं प्रेम किंवा काहीतरी मागचं संचित म्हणा ना की त्या वाटेवरती यावंसं वाटणं. आणि ही खारुताई आता कुठून आलेली आहेत आपण बघूयात. तुम्ही कुठून आलात?
आळंदी देवाची.
अरे तुम्ही पाळलेलं आहे का हे?
ही झाडावून पडली तेवढे इंजर्ड झाली ती, मग तिला आम्ही सांभाळले.
अच्छा, म्हणजे पूर्णतः पाळीव झाली आहे.
आमचा मित्र आहे धीरज म्हणून, तो आम्ही सगळे बघतो तिला. बिस्किट, काजू, बदाम वगैरे ती खाते.
अरे वा, कितवी वारी वा खारुताईची कितवी?
हिची पहिली आहे ना, आमची सातवी.
अच्छा, तुमचा वारीचा अनुभव?
एक नंबर छान.
आनंद वाटतो येऊन?
हो.
घरी कोण कोण असतं?
आई वडील, बायको, पोर.
अच्छा, खारुताईचं कोण घरी?
अरे ताई, आमचं आहे, आमच्याच घरी आणि तिथंच आमचं घर.
ते आता सध्या आमच्या
घरातला एक सदस्य व्हावं, एखादा प्राणी पाळीव व्हावा आणि भगवंताच्या भजनी लागावा, याच्यासारखं पुण्य किंवा परमार्थ तरी काय असावा. माहिती नाही पुढच्या जन्मी आम्ही कोण असू काय असू, पण भगवंताजवळ एवढंच मागणं आहे की देवा असं काहीतरी दान पदरात टाक की तुझ्या नामाचा वेध लागेल. अर्थात खारुताईची पहिली वारी आणि जेजुरीपर्यंत ती आली आहे, ती एका जागी अजिबात थांबत नाहीये. आता म्हणजे रात्रीचे ती कुठे असते, जात नाही कुठे?
डब्यात ठेवतो आम्ही तिला. एक डबा आहे.
अच्छा, आणि मग दिवसभर भूक वगैरे?
नाही म्हणजे आमचे जे बॅग आहे त्या बॅगेत ती झोपते.
अच्छा
अशी कधीतरी त्याला तासाभराने बाहेर काढतो.
बॅगेत सुद्धा बिछाना केलेला आहे,
अच्छा, बॅगेतून.
बॅगेत तिला स्वतंत्र बिछाना केलेला आहे.
हो.
क्या बात आहे, स्वतंत्र बिछाना स्पेशल खारुताईसाठी आणि तिची विशेष सोय. आमच्या सगळ्यांच्या खूप सदिच्छा की पंढरीची त्या खारुताईची वारी अगदी यशस्वी हो. आणि अर्थात त्यांना सांभाळणारी सगळीच ही मंडळी. अर्थात
हा.
फोटो घे रे,
घ्या घ्या.
बोला सदानंदाचा.
चालेल.
चला, रामकृष्ण हरी.
आम्हाला.